हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Coriander Powder. Coriander Powderचा मराठीत अर्थ धणे पावडर किंवा कोथिंबीर पावडर होत आहे. Coriander Powderला वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Coriander powder aids digestion. दुसरा वाक्य आहे, Coriander powder is used widely in Indian cuisines. तिसरा वाक्य आहे, Coriander powder is made from grounded coriander seeds. चौथा वाक्य आहे, A pinch of coriander powder can add a distinct flavor to your dish. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.